हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
या विश्वरूप ब्रह्मालाच संत एकनाथ महाराजांनी गणरायाचं स्वरूप मानलं होतं आणि त्या ब्रह्म्याच्या स्वरूपाला, त्या गणरायाच्या स्वरूपाला वंदन करून या भारुडाची आपण सुरुवात करूया. म्हणून नाथ महाराज सांगतात, तुझ नमो नमो, तुझ नमो नमो, तुझ नमो नमो ओंकारे स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकारे स्वरूपा. हे ओंकारे स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो नमो, तुझ नमो नमो, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा. नमो माय बापा गुरुकृपा घणा, तोडिया बंधना माया मोहा, मोहजाळ माझे कोण निरसील, तुझ विन दयाळा सद्गुरु राया. गुरु राजस्वामी असे स्वयं प्रकाश, ज्या पुढे उदास चंद्र रवी, रवी शशी अग्नी नेनती ज्या रूपा, स्वप्रकाश रूपाने ने वेद. एका जनार्दनी गुरु परब्रह्म, तयाचे परिणाम सदा मुखी. तुझ नमो नमो, तुझ नमो नमो, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा. ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
प्रतिष्ठानच्या वतीनं गौतम भाऊ खटोड निरंजन भाकरे यांचा सत्कार करतील. प्रतिष्ठानच्या वतीनं गौतम भाऊ खटोड निरंजन भाकरे यांचा सत्कार करतील. सुशीलजी खटोड निरंजन भाकरे यांचा सत्कार.
स्वर्गीय झुंबरलालजी खटोड सामाजिक प्रतिष्ठान, आदरणीय भरतबुवा रामदासी महाराज आणि आपण सर्वजण रसिकजन मायबाप, आज या महोत्सवामध्ये एक सुंदरसा आगळा वेगळा भारुडांचा कार्यक्रम सादर होतोय आणि आपण सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने हा कार्यक्रम ऐकण्यासाठी इतक्या रात्री सुद्धा पाच वाजेपासून आतापर्यंत उपस्थिती दर्शवली त्याबद्दल सर्व संतांच्या वतीने मी आपले आभार मानतोय. कारण प्रत्येकाला प्रत्येकाला जीवनात जगण्यासाठी काही ना काहीतरी आधार हवा असतोय आणि मानव प्राणी हा एकच प्राणी असा आहे की तो आधार शोधणारा प्राणी आहे. बाकी कुठल्याही चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधल्या कुठल्याही प्राण्याला आधार शोधायची गरज नाही, त्याला आधार ऑटोमॅटिक मिळतोय. पण मानवाला आधार शोधावा लागतोय. ही शोकांतिका आहे आमची. आम्ही पूर्वी सुद्धा जगत होतो, जंगलामध्ये राहत होतो, गुहेत राहत होतो, झाडाचे पाले लावत होतो, पण समाधान होतं. आज आमचा एक एक टाय चार चार हजारचा आहे. आरसीसीच्या बंगल्यामध्ये आम्ही राहतोय, समाधान आहे? मग आमचं समाधान गेलं कुठं? आज तर सगळ्या जीवनाच्या सुखसोयी आमच्या दारापुढे पायापुढे लोळण घेतात. हवं ते आम्हाला मिळतंय. आपल्या कुठल्याही नातेवाईकाशी संपर्क साधण्यासाठी एक सेकंद मध्ये आम्ही कुणाशीही बोलू शकतोय, पण आत्म्याशी बोललो, आत्म्याचं आत्मिक समाधान आम्हाला मिळत नाही. म्हणून आमची तरुण पिढी भरकटते आणि तरुण पिढीला अध्यात्माकडे ओढल्याशिवाय आमच्याला शांतता मिळणार नाही आणि स्वराज्याचं सुराज्य होणार नाही. म्हणून अध्यात्म आहे. भारूड म्हटलं की लांबण वाटते, पण बहुरूढ ते भारूड प्रबोधनाचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. याच्यात कुठलंही शास्त्र नाही, कुठला राग नाही, कुठला तरंग नाही. घ्या घ्या रे फुकाचा सौदा लागना बोल. आणि म्हणून सर्वजण पुन्हा एकदा एक तासाकरता या सेवेमध्ये तल्लीन होऊन जाऊया, कारण आम्ही भारतात राहतोय. भारत म्हणजे कोणी सांगेल भारत म्हणजे काय?
भारत म्हणजे काय कोणी सांगेल? नाही सांगणार. भा म्हणजे ज्ञान आणि रथ म्हणजे सदा आम्ही त्याच्यामध्ये अविरत बुडलेलो असणारा भारत. आणि त्या भारतात राहणारे सगळे आम्ही ज्ञानी आहोत, प्रत्येक जण ज्ञानी आहे. परंतु तो ज्ञान आम्हाला कळवून घेण्यासाठी आमचा आधार शोधावा लागतोय आणि ते आधार म्हणजे आमचे संत महात्मे आहेत. म्हणून संतांनी सांगितलंय, तुझे आहे तुझ्या पाशी, परंतु तू जागा चुकलाशी. आणि तीच चुकलेली जागा शोधण्यासाठी संतांनी वाङ्मयांचं, भारुडांचं, संत काव्यांचं रचना केलेली आहे. आणि तुझ्या आहे तुझ्या पाशी, ते तुझ्या पाशी जी जागा आहे ती जागा शोधण्यासाठी जे तयार झालं वाङ्मय ते भारूड. आणि ते भारूड तयार केलं असेल, आमच्या पुढे नाव येतं संत एकनाथ महाराजांचंच. त्यांच्याही पूर्वी अनेक युगापासून, नाथकालापासून ही भारूड संस्कृती आहे. पण त्या भारुडाला खरा मार्ग दाखवला असेल तर नाथ महाराजांनी. आणि ते एकनाथ महाराज की त्या नाथ महाराजांनी आमच्या समाजाला भरकटलेल्या वाटेवरून पुन्हा माणुसकीच्या रस्त्यावर चालवण्याचा मार्ग दाखवला. त्यातून एक छोटासा भारुडांचा कार्यक्रम आपल्या समोर आणला. काही चुकला असेल तर मी तुमच्या मुलासारखा आहे, उदाहरण माफ करून द्या. चापट मारा, पण चापटा दोन असतात, एक आईची असते आणि एक दुश्मनाची असते. दुश्मनाने जर मारली तर त्या चापटीचा काय फरक होतोय? दुश्मना मारली तर हातानच मारली जाते, गालावरच मारली जाते, पण दुश्मनानं मारली तर रूपांतर भांडणात होतंय, आणि आईनं मारली तर संस्कारामध्ये रूपांतर होतंय. ही चापट जी आहे ती संस्काराची आहे. जे जे येतील ते ते चापटा मारतील आणि त्या चापटातून आम्हाला जीवन सुधारायचं आहे. कुंभारीन माहिती आहे? कुंभारीन किडा भिंगोटी जिला म्हणतोय, कशी तयार होते? प्रत्येक मानव, प्रत्येक प्राणी त्याच्या आईवडिलापासून तयार होतोय, पण भिंगोटी जी आहे कुंभारीन ती तिच्या आईवडिलापासून तयार होत नाही. ती कुंभारीन जी असते ना, ती काय करते, गवतावरती जाते आणि गवतावरची हिरवी आळी तुमच्या घरामध्ये असेल बघा, कोपऱ्यामध्ये असतंय ते मातीचं एक घर आणि त्या मातीच्या घरामध्ये ते कुंभारणीचं घर असतंय बघा, भिंगोटा त्याला म्हणतोय आम्ही, आमच्याकडे गांधील म्हणतात. ती भिंगोटी ज्यावेळी बाहेर जाते त्यावेळी एका गवतावरच्या हिरव्या हिरव्या टपुऱ्या टपुऱ्या आळ्या आणते. ती आळाई त्या जातीची नसते, तो सुरवंट असतोय, दुसऱ्याच जातीचा असतोय. ती आळाई ज्यावेळी आणते त्यावेळी त्या घरामध्ये ठेवते आणि घरामध्ये आळाई ठेवली खाण्यासाठी नाही, ठेवल्यानंतर ज्यावेळी ती बाहेरून चक्कर मारून येते त्यावेळी त्या घरात जाते आणि त्या आळाईला डंक मारते. डंक मारला की त्या आळाईला आग होते, इतकी वेदना होते की तिला जीव नकोसा होतोय. अर्धा तास झाला की पुन्हा भिंगटी येते, पुन्हा एक डंक मारते. असं करता करता त्या आळाईला त्या वेदनेची सवय होते आणि सवय होता होता तलप लागते आणि मग तिला आशा निर्माण होते की कधी भिंगटी येईल आणि मला डंख मारेल. आणि आशा निर्माण होता होता ते डंक सहन करता करता एक दिवस असा येतो की ती आळाई भिंगोटी म्हणून बाहेर पडते, कुमारीन म्हणून बाहेर पडते. तसं तुमच्यावर संस्काराचे डंक मारणारे हे संत आहेत. पण या डंकांचा तुमच्यावर काही परिणाम झाला तर ना, नाही तर नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे. म्हणून जीवनाच्या कल्याणासाठी आज हा सुंदरसा भारुडांचा कार्यक्रम सादर होतोय. सुरुवात करूया परमात्माच्या नामस्मरणापासून.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.